माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
दरवर्षीप्रमाणे यंदाही आषाढी वारीनिमित्त पंढरपूरला जाणाऱ्या वारकऱ्यांसाठी राज्य सरकारने टोलमाफी केली आहे. अठरा जून ते दहा जुलै या कालावधीत ही टोलमाफी दिली जाणार आहे. सरकारच्या सार्वजनिक बांधकाम विभागाकडून याबाबतचे परिपत्रक काढण्यात आले असून पंढरपूरला जाणाऱ्या दहा पालखी मार्गावर टोलमाफी असेल. वारकऱ्यांच्या सोयीसुविधा आणि वारी मार्गावरील रस्ते दुरुस्ती या विषयाच्या अनुषंगाने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली अठ्ठावीस मे रोजी बैठक पार पडली होती. त्या बैठकीत वारीला जाणाऱ्या वाहनांसाठी टोलमाफी देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. पंढरपूरला जाणाऱ्या पालख्या, भाविक आणि वारकऱ्यांना आषाढी एकादशी दोन हजार पंचवीस गाडी क्रमांक तसेच चालकाच्या नावाचा मजकूर नमूद करून आवश्यक त्या संख्येनुसार स्टिकर्स परिवहन विभाग, वाहतूक पोलीस, पोलीस संबंधित आर टी ओ यांच्याशी समन्वय साधून पोलीस स्टेशन, वाहतूक पोलीस चौकी, आर टी ओ ऑफिसमध्ये उपलब्ध करून देण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. पंढरपूरला जातेवेळी आणि परत येताना दिनांक अठरा जून दोन हजार पंचवीस ते दहा जुलै दोन हजार पंचवीस या कालावधीत सवलत पालख्या, भाविक वारकऱ्यांच्या हलक्या आणि जड वाहनांना अशा सूचना देण्यात आल्या आहेत. तसेच मुख्यमंत्री फडणवीस यांनी गृह विभागामार्फत सर्व पोलीस अधिकाऱ्यांना अवगत करण्याच्या सूचनाही प्रशासनाला दिल्या आहेत.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.